कायदा अधिकारी एडवोकेट प्रसाद सांगळे यांच्या विविध संस्थांच्या वतीने सन्मान. नमस्कार, आपण बघत आहात RKS news. RKS न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालय संगमनेर येथे नव्याने कायदा अधिकारी म्हणून रुजू झालेल्या ॲडव्होकेट प्रसाद सांगळे यांच्या महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषद व विविध संस्थांच्या वतीने उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात प्रास्ताविक अनिल भोसले यांनी केले. ॲडव्होकेट सांगळे यांच्या आजपर्यंतच्या काळाकाळमध्ये त्यांनी सर्व समावेश समाजाला न्याय देण्याचा केलेला प्रयत्न कौतुकास्पद असल्याची भावना बाबा खरात, लाजरस केदारी, प्रभाकर चांदेकर, नितेश शहाणे, एजाज शेख आदींनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहे. ॲडव्होकेट सांगळे यावेळी बोलताना म्हणत होते की, हा माझा सन्मान नसून तमाम ख्रिस्ती समाजाचा सन्मान आहे. आई वडिलांनी केलेले संस्काराच्या दिशेतूनच इथपर्यंतचा प्रवास करण्यात आला, तर सर्वांना राज्यघटना व संविधानाप्रमाणे समान न्याय देण्याचा प्रयत्न करून ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज असून संगमनेरमध्ये चांगल्या कार्यकाळ पूर्णत्वास येण्यासाठी सर्वांचे सहकार्य मिळेल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी सादिक तांबोळी, भाऊसाहेब वैद्य, सचिन मुतोडे, अमित पाटणकर, आदित्य घाटगे, अनुप कदम, आसिफ शेख आदीसह विविध संस्थेचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. RKS न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी इब्राहिम शेख.